बुलढाणा जिल्ह्यात राहणाऱ्या क्रूर स्वभावाच्या बापाने आपल्या 2 मुलींना दुचाकीने नेऊन थेट वाहत्या नदीत ढकलून दिल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील भिकुंड नदीत घडली. आधार_कार्ड अपडेट करून देण्याच्या बहाण्याने बापाने 2 मुलींना दुचाकीने घेऊन गेलाय. मुलींना आधी नदीत ढकलले, नंतर पोलीस स्टेशन गाठून दोन्ही मुली हरवल्याची बनावट तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांना त्याच्यावर संशय आल्याने वेगवेगळ्या दिशेने तपास करून सत्यता समोर आली. आता त्या 2 मुलींचा नदीत शोध कामाला पोलिसांनी सुरुवात केली आहे, तर इकडे क्रूर स्वभावाच्या बापाला हातकडी ठोकली आहे.
मुलांचा आधार हा आई-वडील समजला जातो. मुलांचे बालपण, शिक्षण आणि शेवट विवाहापर्यंत सर्व जबाबदारी आई-वडिलांवर असते. त्यामुळे देवानंतर आई-वडीलच आपले दैवत असते. मात्र याच नात्याला एका क्रूर स्वभावाच्या बापाने कलंक लावल्याची धक्कादायक घटना अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात घडली. अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील भिकुंड नदीत झालेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील कदमपूर गावात राहणारा शेख हारून शेख शब्बीर याने आपल्या 9 आणि 7 वर्षाच्या 2 अल्पवयीन मुलींना नदीत ढकलून दिलेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी पिता हा 4 मुलींचा बाप आहे. आधार_कार्ड अपडेट करून देण्याच्या बहाण्याने तो आपल्या दोन्ही मुलींना अटाळी गावात घेऊन गेला होता. आधार_कार्ड केंद्र बंद असल्याचे लक्षात येताच ती अज्ञात व्यक्तीच्या मोटरसायकलवरून मुलींना घेऊन गावी गेली. यानंतर दोन्ही मुली बेपत्ता झाल्यात. शेख हारून यांनी बाळापूर पोलीस ठाण्यात आपल्या मुलीची हरवल्याची तक्रार दाखल केली होती, परंतु पोलिसांना त्यांची कथा संशयास्पद वाटली. कडक चौकशी केल्यानंतर त्यांनीच आपल्या दोन्ही मुलींना बाळापूर जवळील भिकुंड नदीत ढकलून दिल्याचे कबूल केलेत. या घटनेचे गांभीर्य पाहून बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक DYSP गुन्हे शाखा व इतर वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचलेत. याशिवाय संत गाडगेबाबा शोध पथक आणि मच्छिंद्रनाथ आपत्कालीन पथकाच्या मदतीने स्थानिक ग्रामस्थांनीही शोध मोहीम सुरू केली आहे. अद्याप या मुलींचा शोध लागला नसला तरी या घटनेमागील कारणाचाही तपास पोलीस करीत आहेत.